संघर्ष निर्माण होतोय, गुन्ह्या गोविंदाने नांदणारे दोन्ही समाज आहेत. वाटतंय कुठेतरी आपण आव्हान कराल की सर्व शांत झालं पाहिजे?
नाही, माझं म्हणणं हेच आहे की शांत झालं पाहिजे, परंतु आज काही लोकांच्या ह्या दादागिरीमुळे मराठा नेतेसुद्धा बोलायला तयार नाही. पण त्यांचं प्रेशर त्यांच्यावर सुद्धा आहे. असं नाही की मराठा नेते, मराठा मंत्री किती आहेत, व्होकल आहेत, अभ्यासू किती आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये अभ्यासू आहेत, लेखक आहेत, पण ते बोलू शकत नाही, कारण त्यांना सुद्धा मला असं वाटतं की कदाचित मनामध्ये भय असावं.
सर, चार्जशीट दाखल होईल असं राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेतात गृह विभागाने तसा आदेश पण जारी केला आहे.
माझा अजिबात विरोध नाही. जे आंदोलक असतील त्यांचे योग्य जे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये जो काही क्रायटेरिया नियम असेल त्याप्रमाणे आंदोलकांना त्यातून मोकळं करण्यात येत असेल तर माझा विरोध असण्याचं काही कारण नाही. माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की हा नियम ज्या ज्या पक्षांनी शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल, एखाद्या ठिकाणी काहीतरी अन्याय झालेला आहे म्हणून काही मोर्चे काढले असतील, रास्ता रोको केला असेल, घेराव केला असेल, तर त्या संदर्भात जे जे गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर झाले असतील, कुण्याही पक्षाचा असेल, संघटनेचा असेल, त्यांना सुद्धा हाच नियम लागू करून त्यांना सुद्धा मुक्त करण्यात आलं पाहिजे.
साहेब.